महाराष्ट्राला अवकाळी पावसाचा मोठा फटका बसलाय. पावसामुळे पिकांचं नुकसान झालंय. दरम्यान आता पुन्हा एकदा हवामान विभागाकडून राज्यात पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या इशाऱ्यानुसार आज मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकणातील काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह आणि मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता आहे. दरम्यान दुसरीकडे विदर्भात देखील हवामान विभागाकडून जोरदार पावसाचा इशारा दिलाय. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. दरम्यान नुसता पाऊसच पडणार नाहीये तर वादळाचा देखील इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय. येत्या काळात वाऱ्याचा वेग ताशी 40 ते 50 किलोमीटर इतका असेल असं हवामान विभागानं म्हटलेलं आहे. मुंबईबाबत बोलायचं झाल्यास पुढील 24 तास मुंबई आणि उपनगराचं वातावरण ढगाळ राहणार असून सायंकाळच्या सुमारास मध्यम पावसाची शक्यता आहे. प्रचंड उकाडाही जाणवेल असं हवामान विभागानं म्हटलेलं आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे पावसाचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मुंबईकरांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागानं बंगालच्या उपसागरात शक्तिशाली चक्रीवादळ निर्माण होत असल्याचा इशारा दिलाय, जे येत्या काही दिवसात देशाच्या अनेक राज्यांना प्रभावित करू शकते. हवामान विभागाच्या म्हणण्यानुसार 23 ते 27 मेच्या दरम्यान वादळाचा तडाखा समुद्रकिनारी असलेल्या राज्यांना बसण्याची शक्यता आहे. हवामान विभागाकडून पुढील 24 तासांसाठी जळगाव, पुणे, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, सातारा, लातूर या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे.